नमस्कार, आपण ऐकतोय साखी कहे कबीर, कबीरांचे दोहे आणि त्याचं स्वैर मराठी रूपांतर. आपलं प्रकरण चाललं 29वं, साध साशीभूत क अंग. दोहे आज आपण घेणार आहोत 10 ते 12. भाग आपला चालला 194वा. प्रथम आपण 10वा दोहा ऐकूयात.
पीलक दौडी साईया लोग कहे पंडरो, छानै लंघन नित करे राम प्यारे जो. पीलक दौडी साईया लोग कहे पंडरो, छानै लंघन नित करे राम प्यारे जो.
कठीण शब्दांचा अर्थ ऐकूयात. पिलक म्हणजे पिवळेपण, पंडरोग पांडुरोग म्हणजेच एनेमिया, छानय छानय म्हणजे क्षीण. दोह्याचा अर्थ ऐकूयात. साधकाचं शरीर जेव्हा पिवळं पडतं तेव्हा लोक त्याला म्हणतात की याला पांडुरोग झालेला आहे. प्रभू भेटीसाठी तळमळत असल्यामुळे त्याचं खाण्यापिण्याकडे लक्ष नसतं. उपवास केल्यामुळे त्याचं शरीर क्षीण झालेलं असतं. भक्ताची इच्छा एकच असते की आपल्याला तो परमेश्वर कधी भेटेल. त्याच्या वियोगात त्याला खाणं पिणं काहीही सुचत नाही. कोणतेही भोग त्याला निरर्थकच वाटतात. त्याचा सगळा अर्थ प्रभू मिलनात साठवलेला असतो. आत्यंतिक विरहावस्था तो अनुभवित असतो. संसारातल्या कोणत्याही गोष्टीत त्याला रसच नसतो. प्रभू भेटीसाठी तळमळत असताना तो नित्य खंगत खंगतच जातो. त्याच्या त्या खंगण्याचं कारण लोकांना कसं बरं कळणार? बाह्य लक्षणावरून ते त्याला पांडुरोग झालेला आहे, रक्तक्षय झालेला आहे असंच मानतात. आता आपण ह्या दोह्यावरची मराठी साखी ऐकूयात.
प्रभु भेटी विण फिका पडतसे लोक म्हणती रोगी, देहाचे ते नसे भान त्या जो भक्त असे वियोगी. प्रभु भेटी विण फिका पडतसे लोक म्हणती रोगी, देहाचे ते नसे भान त्या जो भक्त असे वियोगी.
दोहा 11वा ऐकूयात.
काम मिला वै राम को जे कोई जाने राशी. कबीर बिचारा क्या करे जे सुखदेव बोले साशी. काम मिला वै राम को जे कोई जाने राशी. कबीर बिचारा क्या करे जे सुखदेव बोले साशी.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. राशी जाणाई म्हणजे अधिकारात राखणं. दोह्याचा अर्थ ऐकूयात. काम ही रामाची प्राप्ती करून देतो. असे भक्त अधिकारी असतात. या गोष्टीला बिचारा कबीर काय करणार? शुकदेवच याला साक्षी आहेत. सांसारिक काम हा ईश्वराच्या मार्गात अडथळा बनून राहिलेला असतो. तो मनुष्याला परमार्थाच्या पथावर पाऊलही टाकू देत नाही. ईश्वरीय काम हा भक्ताला अभिप्रेतच असतो. त्याला फक्त प्रभू भेटीची कामना असते. ही कामना विघ्न निर्माण करत नाही, तर उलट रामाची भेट घडवून आणते. असे भक्त रामाला आपल्या अधिकारात राखतात. यासाठी कबीरांनी शुकदेवांची साक्ष काढलेली आहे. भागवत पुराणात गोपींनी कामानेच ईश्वराची प्राप्ती करून घेतल्याचं वर्णन शुकदेवांनी केलेलं आहे. कबीर सांगतात की मी एक सामान्य मनुष्य आहे, माझ्या म्हणण्याला काय किंमत आहे? पण ही गोष्ट स्वतः शुकदेवांनीच सांगितलेली आहे. कबीरांनी ठिकठिकाणी आपल्या मताच्या पुष्ट्यर्थ प्राचीन ऋषींची वचनं दिलेली आहेत. आता आपण या दोह्यावरचीच मराठी साखी ऐकूयात.
काम भेटवी रामासी रे राम त्यासी रक्षी. कबीर बिचारा काय करे त्या शुकदेव ते साक्षी. काम भेटवी रामासी रे राम त्यासी रक्षी. कबीर बिचारा काय करे त्या शुकदेव ते साक्षी.
पुढचा 12वा दोहा ऐकूयात.
कामणी अंग बिरकत भया रत भया हरि नाई. साखी गोरखनाथ जू अमर भय कलिमाही. कामणी अंग बिरकत भया रत भया हरि नाई. साखी गोरखनाथ जू अमर भय कलिमाही.
कठीण शब्दांचा अर्थ ऐकूयात. रक्त अनुरक्त, साखी साक्षी. दोह्याचा अर्थ ऐकूयात. जे कामिनीच्या शरीरापासून विरक्त होऊन नामस्मरणात लीन होतात ते कलियुगात अमर होतात. गोरखनाथ तर याला साक्षीच आहेत. गोरखनाथ हे नाथपंथी साधू, मच्छिंद्रनाथांचे शिष्य. तांत्रिक साधना हे मध्ययुगीन काळाचं वैशिष्ट्य होतं. पंचमकार साधना हे तंत्रमार्गाचं वैशिष्ट्य होतं. स्त्री हे अशा प्रकारच्या साधनेत अत्यावश्यक साधन मानलं जातं. शैव, शाक्त, कापालिक, सहजयान, वज्रयान, कौल वगैरे पंथांमध्ये वामाचार फैलावलेला होता. तंत्रातील सर्व घृणास्पद आचार अवलंबले जात होते. साधनेला अवकळा प्राप्त झालेली होती. तत्कालीन साधन मार्गाला प्राप्त झालेलं विकृत आणि भोगासक्त रूप नाहीसं करण्यासाठी नाथपंथातील संतांनी प्रथम विशुद्ध आणि निष्कलंक चारित्र्याचा आदर्श निर्माण केला. लोककल्याणाच्या तळमळीतून भारत भ्रमण केलं. विषयासक्ती, अनाचार, दांभिकता, परमार्थाच्या नावाखाली चालणारा दुराचार अशा साधन मार्गाला लागलेल्या कलंकित गोष्टी दूर करण्याचा प्रयत्न केला आणि योग साधनेचं राज्य प्रस्थापितही केलं. तसंच विविध संप्रदायातील उदात्त तत्वांचा आपल्या संप्रदायात समावेश केला. शुद्ध योग मार्गाला उचलून धरलं. हटयोगाचं प्रतिपादन करून संयम, इंद्रिय निग्रह, ब्रह्मचर्य यांची अनिवार्यता पटवून दिली. वर्णाश्रम धर्म, रूढी, कर्मटपणा, तीर्थयात्रा इत्यादी धर्माच्या नावाखाली फोफावलेल्या आचारांना विरोधही केला. शुद्ध योग मार्गात परिणित झालेल्या नाथपंथाला गोरखनाथांनी भक्ती मार्गाची जोड दिली. त्यामुळे कबीर गोरखनाथांनाच आपला आदर्श मानतात. आधीच्या साखीत त्यांनी काम रामाची भेट घडवून आणतो असं सांगितलं होतं आणि या साखीत त्यांनी कामिनीपासून दूर राहायला सांगितलेलं आहे. अर्थातच मागच्या साखीतील काम हा ईश्वरीय काम आहे, ईश्वराच्या भेटीची कामना आहे. लौकिक काम त्यांना अभिप्रेतच नाहीये. लौकिक काम म्हणजे स्त्री संघ हा फक्त अधोगतीलाच कारणीभूत होतो. आता आपण ऐकूयात मराठी साखी आणि या मराठी साखीबरोबरच आजचा भाग आपण इथे संपवूयात.
विरक्त होई कामिनी पासुनी हरिनामी अनुरक्त. कलियुगी ही अमर होई तो साक्षी गोरखनाथ.
विरक्त होई कामिनी पासुनी हरिनामी अनुरक्त. कलियुगी अमर होईतो साक्षी गोरखनाथ.